Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
ST कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांवर बैठकीचे आयोजन. मुंबई, 10 ऑक्टोबर 2025. राज्य सरकारकडून ST कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी महत्त्वाची बैठक घेण्यात येणार आहे. या संदर्भातील पत्र उपमुख्यमंत्री कार्यालयाकडून जारी करण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री, वित्त व नियोजन यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार, दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी मंत्रालयाच्या मुख्य इमारतीतील सहावा मजला येथे ही बैठक होणार आहे. या बैठकीत परिवहन विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसेच वित्त विभागाचे अधिकारी उपस्थित राहणार असून ST कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित वेतन, भत्ते आणि इतर आर्थिक मागण्यांवर सविस्तर चर्चा होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री कार्यालयाने दिलेल्या सूचनेनुसार सदर बैठक पूर्वनियोजित तारखेला घेता न आल्याने आता सुधारित तारखेनुसार 13 ऑक्टोबरला बैठक आयोजित करण्यात आली आहे. राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर तोडगा निघावा याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.